की ज्या भक्तांनी भगवान महेश्वराच्या सानिध्यामध्ये राहून आणि आपल्याला ईश्वर तत्व जे आहे त्या ईश्वर तत्वाची प्राप्ती करवून घेतली. आणि म्हणून शंकराची कथा, शंकर भगवान भक्ताच्याकडे आकर्षित होतात, पण कोण्या भक्ताकडे? जो साधना करतो त्याच्याकडे. बस जसं तुम्ही शाळेमध्ये शिकलात, लोहचुंबक आहे, त्या लोहचुंबकाला लोखंडाच्या जर का समोर धरलं तर काय होतं? आकर्षण होतं ना. मग जसा भक्त आणि अधिकार संपन्न आणि होत जाईल तसा तसा आणि तो देव आणि त्या भक्ताकडे आणि आकर्षण आणि होत असतो. म्हणून शंकराचं आणि हे दिव्य लीलामृत मानवाची आणि कल्याणाची दिशा आणि या ठिकाणी तयार करणार आहे. अंग जे आहे ते अंग पुलकित होतं आणि जीवाला आत्मानंद स्वरूप स्थिती जी आहे आणि ते प्राप्त होते. आज तुमचा आमचं अंग पुलकित करणार आणि अत्यंत तेजस्वी आणि पवित्र चरित्र संत या ठिकाणी सादर करतायत. सुतमुनी म्हणतायत, पूर्वीच्या वेळेला एका काळामध्ये हिमालय पर्वत जो आहे त्या हिमालय पर्वतावरती एक सुंदर अशा प्रकारची मनोहरणी गुफा होती. त्या गुफेच्या काठावरती आणि एक अत्यंत दिव्य अशा प्रकारे रमणीय आश्रम आहे की ज्या ठिकाणी आणि गंगा जी आहे त्या गंगेच्या जलानं आणि तो परिसर परिपूर्ण आहे, अत्यंत तेजस्वी अशा प्रकारे. आणि त्या हिमालयामध्ये, आता हिमालय म्हटला की सगळा बर्फाच्छादित आहे. हिमालय पर्वत कधीही तप साधना करण्याकरता अत्यंत पवित्र आहे. एकदा काय झालं, नारद महर्षी जे आहे त्या नारदांना आणि त्या हिमालयामध्ये जाण्याचा योग आला आणि त्यांनी ती दिव्य अशा प्रकारची गुफा बघितली, ज्या ठिकाणी पूर्वीच्या वेळेला भगवान उमापती शंकर आणि त्यांनी तपश्चर्या केलेली असं ते पवित्र स्थान. आणि त्या स्थानावरती नारद महर्षी गेले आणि त्या नारदांनी आपलं तप जे आहे ते तप तिथे प्रारंभ केलं.
आता नारद महर्षी तपश्चर्या करतात आणि ही बातमी स्वर्गाचा राजा इंद्र आणि त्या इंद्राला कळाली. आणि इंद्राला कळाल्याबरोबर इंद्राला असं वाटलं की आता या नारदाचं जर तप पूर्ण झालं तर आपल्या स्वर्गाची सत्ता नारदाला प्राप्त होईल आणि म्हणून आपला अधिकार नारदाला मिळू नये म्हणून आता इंद्र जो आहे त्या इंद्रानं काय केलं की जो काम आहे त्या कामाला आपल्याकडे बोलावलं. स्वर्गाची सत्ता जी आहे ती दुसरीकडे जाऊच नये अशा प्रकारचं इंद्राला वाटतच होतं नेहमी करता. कोणी तपाला गेला का त्याचा तप भंग करायचं काम इंद्र करायचा. आणि म्हणून आता त्या इंद्रानं काय केलं पहा, आपल्या व्हॉट्सअपला जेवढे काही देव होते ना त्या सगळ्यांना आणि मॅसेज केला. पहिला मेसेज टाकला, कामाला लवकर ये. त्याच्यानंतर वसंत, त्या वसंताला रंभा, उर्वशी, मेनका, तिलोत्तमा बर का या सगळ्यांना आणि त्याने आमंत्रण दिलेलं आहे, लवकर या. म्हटलं कशासाठी? बघा म्हटलं हा जो हिमालय, या हिमालय पर्वताच्या आणि मनोहर अशा गुफेमध्ये पूर्वीच्या वेळेला शंकरानं जिथं तप केलं, साधना केली आणि तिथे हा नारद महर्षी तपश्चर्या करतोय. कामा तुम्ही एक काम करा, तिथं जा आणि या नारदाचं तप भंग करा. आणि आज्ञा होता बरोबर आता जो काम आहे तो काम आपले सगळे मित्र, आपला परिवार आणि त्यांना घेऊन हिमालयात आणि जिथे नारद तपश्चर्या करताय आणि तिथे आलेत. आणि आता काम आल्याबरोबर आणि तिथे वारा जो आहे त्या वाऱ्याला आज्ञाच होती आणि म्हणून कामयुक्त जो वारा आहे आणि तो वारा आता त्या आश्रमामध्ये गिरट्या घालू लागला. सुगंधित अशा प्रकारचा तो वायू होता. शास्त्र असं सांगतं, सुगंधित वायू जो आहे आणि तो माणसाच्या ठिकाणी काम निर्माण करतो. म्हणून साधू जे असतात, जे ब्रह्मचारी असतात आणि अशा लोकांनी सुगंधाला हात लावायचा नाही.
बहुतेक आपण जर बघितलं तर ब्रह्मचारी लोकच आणि सुगंधाच्या पाठीमागे धावताना दिसतात. कारण शास्त्र असं सांगतं की तो सुगंध नाकाला स्पर्श करील ना, नासारंध्रामधून जाईल ना, तर आणि माणसाच्या मनामध्ये कामविकार जो आहे तो कामविकार जागृत होतो आणि तो कामयुक्त वारा, सुगंधी वारा आता त्या आश्रमामध्ये आणि सगळीकडे फिरू लागला. त्या अप्सरा ज्या आहे आणि त्या अप्सरा आणि त्या ठिकाणी आपलं दिव्य अशा प्रकारचं शरीर आणि त्याला नटवून आणि त्या ठिकाणी आता नृत्य जे आहे आणि ते नृत्य करू लागल्या. गंधर्व जे आहे आणि ते गंधर्व गायन करू लागले. गोड संगीत अशा प्रकारचं जे वाद्य आहे जे काम तयार करतं आणि अशा प्रकारचं वाद्य आणि त्या ठिकाणी वाजायला लागलं. आणि आता तो काम, आपली जी जादू आहे, आपली जी किमया आहे आणि ती किमया आता त्या नारदाच्या वर आणि फेकू लागलेला आहे. सुंदर अशा तालामध्ये आणि त्या नृत्यांगना ज्या आहे आणि त्या नृत्य करताय, त्यांच्या पायामध्ये असलेली जी पायल आहे त्या पायलचा झंकार आणि त्या ठिकाणी जिथे नारद साधना करीत बसले आहे तिथे व्हायला लागलेला आहे. आणि अशा त्या समयाला अहो यांनी कितीही प्रयत्न केले, कामदेव त्या कामदेवानं कितीही काम निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी महाराज आणि ते सगळेच्या सगळे आता त्या ठिकाणी हतबल होत आहेत, हतबल होत आहेत. त्यांचा पराभव झाला. त्यांनी आपलं लहानसं तोंड केलं आणि नारदा त्या इंद्राकडे आले आणि सांगितलं, इंद्र देवा आमचं काही चालत नाही, आता काय करायचं ते तुम्ही बघा, आमचं काम संपलं. आणि इकडे नारद महर्षी जे आहे त्यांचा विजय झाला. काम जो आहे त्या कामावर त्यांनी विजय मिळवला. आणि आता नारदाला एक प्रकारचा अभिमानच तयार झाला, अहंकार लागला, अहंकार. आणि अहंकाराचं भूत मोठं जबर असतं बरं का.
ज्याला अहंकारानं स्पर्श केला त्याचं जीवन माती मोल होतं. म्हणून कोणताच अहंकार जीवाला होता कामा नये. संपत्तीचा अहंकार होऊ नये, ज्ञानाचा अहंकार होऊ नये, शरीराचा अहंकार होऊ नये. कारण हे एक दिवस सगळंच्या सगळं मातीत जाणार आहे. म्हणून जीवानं कोणताच अहंकार करू नये. नारदाला अहंकार लागला की मी ज्या शंकरानं कामावर विजय मिळवला त्या शंकरावर मी सुद्धा विजय मिळवला. आणि आता आले शंकराच्याकडे कैलास पर्वतावर आणि शंकराला म्हणतायत, देवा जसं तुम्ही कामावर विजय मिळवतात ना तसाच आणि मी सुद्धा कामावर विजय मिळवला. शंकरानं सांगितलं, नारदा आता ही गोष्ट माझ्या जवळ बोललास, आता याच्या पुढे कोणाच्याही जवळ या गोष्टीची वाच्यता करू. पण माणसाला जी गोष्ट प्राप्त झाली ती मी दुसऱ्याला कधी सांगेल असं होतं नाही का? महादेवानं सांगितलं, बघ तुला आणि विजय मिळाला, पण आणि विष्णूला हे मात्र अजिबात सांगू नकोस. पण नारदाला कुठं रावल्या गेलं? नारद महर्षी जे आहे आणि ते नारद महर्षी महाराज आले ना भगवान विष्णूकडे. आणि आता भगवान विष्णूकडे आल्याच्या नंतर बर का भगवान विष्णूला सांगू लागले, देवा मी हिमालयामध्ये तपश्चर्या करण्याकरता गेलो आणि त्या तपश्चर्येचा परिणाम असा झाला की मी कामाला परत केलं. भगवान विष्णू म्हटले, अरे नारदा, अरे तू किती रे भाग्यवान, हा काम चांगल्या चांगल्या लोकांना आणि फसवतो, चांगल्या चांगल्याला, आणि यानं फसवलेलं आहे. आ या कामानं आजपर्यंत आणि बऱ्याच लोकांना उद्ध्वस्त करून टाकलं.
कामादी कोतवाल याने नागविले बहुतासी, कामादी कोतवाल याने नागविले बहुतासी.
हे कामादी नारायण नगेल भवतासी, कामादी वालेने नागविले भवतासी.
आ कामाजी
संत जे आहे ते संत सांगतात, काम भल्या भल्या मोठ्या आणि लोकांना गोत्यात आणतो बरं का, गोत्यात. आताच महाराजांनी प्रमाण दिलं, कामाजी कोतवाल याने नागविले भवतासी, भल्या भल्याची अब्रू घेतो भय नाही लोकासी. बर का, मोठमोठ्या लोकांना आणि त्याने आज खाली आणल्याचे अनेक अनेक उदाहरणं आहेत. नारद महर्षी जे ते नारद भगवान विष्णू आणि यांच्याशी गप्पा वार्तालाप करतायत आणि वार्तालाप करीत असताना आता त्या ठिकाणी सांगू लागले, अहो म्हटले देवा, तुमच्या आशीर्वादाचं फल आणि मला या ठिकाणी असल्यामुळे आज मी या जगामध्ये पवित्र आहे. म्हणजे एका प्रकारानं नारदाला अहंकार झाला, तो अहंकारानं फुगला महाराज. माणसाला सत्तेचा अहंकार कधीच होऊ नये. कोणताही अहंकार वाईट आहे हा. आणि म्हणून माझे तुकोबाराय बोलतात, तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरुणी राहो. किती प्रकारचा आहे धूर? धूर म्हणजे धुंदी. धुंदी जी आहे ती माणसाला तीन प्रकारची आहे. एक सत्तेची, पण सत्ता किती दिवस असते नाही माहित? सत्ता किती दिवस? जास्तीत जास्त किती? पाच वर्ष. मग त्याला फार मोठी किंमत. पण एकदा सत्तेवरून मनुष्य खाली उतरला का त्याला कुत्रही विचारत नाही. अगोदर किती मान आहे, पण एकदा ते गेली संपला विषय. सत्तेचा अहंकार करू नये.
दुसरी गोष्ट आहे संपत्ती. संपत्ती जी आहे माणसाच्या जवळ आहे, अरे बाबा आज आहे उद्या असेल का नाही सांगता येत नाही, आणि म्हणून तिचाही अहंकार करू नये. संत लिहितात, काळे काळे अवघे सरे कोणी नवरे क्रियेसी. नाथराय बोलतात, शरीराटे संपत्ती आटे हरी नाम न आटे. बर का, हा हरिनाम जे आहे आणि ते हरिनाम आणि कधीही आटत नाही. संपत्ती जी आहे ती संपत्ती आटून जाईल. फार प्रेम करत होते लोक पूर्वीच्या वेळेला, कशावर? आणि आता आताही करतात, पूर्वीही करत होते संपत्तीवर. पण संपत्ती कधी जाईल, आपल्या सोबत असते पण कधी पळून जाईल सांगता येत नाही. किती जीव लावला तुम्ही हजाराच्या आणि पाचशेच्या नोटांना लावला होता ना, असे लपवून ठेवत होते बारीक बारीक घड्या करून. माता भगिनी सुद्धा यांच्या खिशातली काढली का ठेवली घडी करून पाकिटात. किती किती जमा केल्या होत्या, हा पुष्कळ लोकांनी जमा केल्या महाराज. परंतु सरकारनं रात्री बारा वाजताच आदेश केला. सरकारनं सांगितलं, मेरे भाई और बहनों, कळलं का, सुनो सारे मेरे भारत देशियों, आज के बारह बजे, रात के बारह बजे से हजार पांच सौ की करेंसी नोट बंद होने जा रही है. जिन जिन लोगों के पास हजार पांच सौ की नोट होंगी, अपने अपने नजदीकी बैंक शाखाओं में जमा करवा दीजिए. कल से वो करेंसी नोट बंद हो जाएगी.
सरकारनं सांगितलं महाराजन ते गर्दी बँकेत नोटा बदलवायला. आता ज्यांच्याकडे कमी होत्या त्यांनी पटापट केल्या, पण ज्यांच्याकडे जास्त असतील त्यांचं काय? आपल्याकडे काहीच नाही महाराज, लोकांच्याकडे पोतीचे पोते होते. बरं का अनुप दादा, मला एकाचा फोन आला होता, महाराज तुमच्या खात्यावर सात लाख रुपये टाकतो, अर्धे तुमचे ना अर्धे माझे. म्हटलं भाऊ नको टाकू, कुठे ईडी न फिडी लावतो मागे. सांगायचं एक आहे, शरीर आटे संपत्ती आटे. संपत्ती जी आहे ती कधी संपेल सांगता येत नाही, नाही का? तसं शरीराचं सुद्धा आहे.
हरि ओम शंभो नारायण श्रीमन्नारायण हो तेरी.
नारद आणि आता त्यावेळेला राजा जो आहे तो राजा म्हटला, नारद महर्षी आता तुम्ही आणि म्हणून आता नारद इथंच थांबतील. कथेमध्ये फक्त ऐका, विष्णूकडे गेला आणि त्या विष्णूला नारद बोलायला लागले, विष्णू अरे तू फार मोठा कपटी आहेस, मला भगवान विष्णू आणि भोलेनाथ त्या ठिकाणी प्रगट होतात आणि नारदाला सांगतात की अरे नारदा, अरे तुला अहंकार झाला, तुझ्या अहंकाराचा भूत घालवलं पाहिजे आणि म्हणून आणि तुला या ठिकाणी असा अहंकार तुझा घालविण्याकरिता आम्ही ही मायावी नगरी केलेली आहे. आहे नारदाच्या लक्षात आलं, आपण भगवान विष्णूला आणि भयंकर शाप दिला. शेवटी त्याला रा आणि तिथे त्याचा राग मावळला आणि भगवान विष्णूला, भगवान शंकराला शरण गेला आणि त्याने क्षमा याचना केली. असा हा शिवपुराणातील नारद महर्षीच्या मायावी दर्शन योगाचा आणि एक विशेष भाग आणि शिवपुराणामध्ये संतांनी कथन केला, तो आपल्या समोर सादर केला. आता उद्याच्या कथेमध्ये.